Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यातील रहिवासी आदरणीय माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांचं अल्पशा आजारानं दुःखद निधन झालंय. त्यांचं निधन वृत्त समजताच एक मोठी पोकळी निर्माण करणारी ठरली असून त्यांच्या कार्याची आणि सामाजिक योगदानाची आठवण देणारा हा प्रसंग आहे. त्यांचं निधन झाले तेव्हा त्यांच्यावर संपूर्ण जिल्ह्यात हळहळ व्यक्त करण्यात येते आहे. चव्हाण यांच्या मागे पत्नी, एक मुलगा, सून, नातवंडे असा परिवार आहे. सामाजिक कार्यकर्ते समीर चव्हाण यांचे ते वडील होते. चव्हाण यांचा परिवार नेहमीच समाजासाठी काम करणारा असून त्यांच्या निधनामुळे परिसरात दुःखाची लाट उसळली आहे. हरिश्चंद्र चव्हाण यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत अनेक महत्त्वाची पदे भूषवली. 1978 साली त्यांनी आपल्या गावचं सरपंच पद भूषवून समाजसेवेची सुरुवात केली. त्यानंतर 1979 साली ते जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले. समाज कल्याण सभापती म्हणून त्यांनी समाज कल्याण कार्यात मोठं योगदान दिले. त्यांच्या लोकहितासाठी केलेल्या कार्यामुळे त्यांनी 1985मध्ये सुरगाणा पेठ आमदारपद भूषवले. याच समाजाभिमुख कार्याच्या जोरावर त्यांना 2004, 2009 आणि 2014 या सलग तीन टर्मसाठी लोकसभेचे सदस्य म्हणून निवडून आले. त्यांनी आपल्या कार्यकाळात सुरगाणा तालुक्यासह समस्त जिल्ह्यासाठी विशेष कार्य केलंय. शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात त्यांनी केलेल्या योगदानामुळे त्यांना नेहमीच जिल्ह्याचा आधारस्तंभ म्हणून ओळखलं जायचं. चव्हाण यांचा अंत्यविधी गुरुवारी सायंकाळी 4 वाजता प्रतापगड इथं शोकाकुल वातावरणात पार पडला. त्यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी विविध राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावून त्यांना श्रद्धांजली वाहिली. त्यांच्या निधनानं जिल्ह्यात एक सामाजिक, राजकीय सुसंस्कारित नेतृत्व हरपलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.